भारतीय जनता पक्षाच्या गटनेतेपदी आणि राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची पुन्हा एकदा निवड करण्यात आल्याचे जाहीर होताच वाडा तालुक्यातील अनेक भाजप कार्यकर्त्यांनी वाडा भाजप कार्यालय तसेच कुडूस येथील नाक्यावर संध्याकाळी 5च्या दरम्यान फटाके वाजवून व एकमेकांना लाडू भरून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. फडणवीस साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फडणवीस साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टी महायुतीचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा. खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमध्ये आज आनंदाचा दिवस आहे. आणि आपण बघितलं असेल की ज्या वेळेला त्यांची गटनेतापदी निवड झाल्याबरोबर भारतीय जनता पार्टीने पूर्ण महाराष्ट्रात काय देशामध्ये एक आजचा आनंद उत्सव प्रत्येक कार्यकर्ता एकमेकाला पेढा घालून किंवा फटाक्याच्या आतषबाजीने आज हा आनंद उत्सव साजरा करतो. आणि हा आनंद उत्सव साजरा करण्याची आज खऱ्या अर्थाने कार्यकर्ते वेळ बघत होती, ती वेळ आज खऱ्या अर्थाने आमची ही आजची वेळ आली आणि आम्ही आज आनंद उत्सव साजरा करतो. एवढेच नव्हे तर आम्ही सर्व कार्यकर्ते उद्या देवाभाऊंच्या शपथविधी कार्यक्रमाला त्या ठिकाणी आम्ही आझाद मैदान सुद्धा जाणार आहोत.
जय श्रीराम! जय श्रीराम! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! जय!
नरेंद्र मोदी जैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टी महायुतीचा
विजय हो!
महायुतीचा भारतीय जनता पार्टी महायुतीचा.
विजय हो! विजय! मातरम!
भारत माता की भारत माता की
जय! जय! हम तुम्हारे साथ हैं. विजय हो!
वंदे
मातरम!